नमस्कार. तर साहित्य बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की इथे आम्ही काय बनवतोय. तर आज आम्ही बनवणार आहोत पोपटी, ती पण कुकरमधली पोपटी.
आता त्याच्यामध्ये काय काय सामान आहे ते आपण सांगून ठेवूया.
चालेल. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे चिकन लेग पीस, अंडी, कलेजी पेठा आहे आणि इथे मी हिरवं वाटण. जर तुम्ही माझे ब्लॉग नियमित बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की हिरवं वाटण करण्यासाठी मी काय काय घेते. तर ह्याच्यामध्ये आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि आलं याची पेस्ट करून घेतली आहे. त्याच्यानंतर ओवा आहे. ओवा हा थोडासा स्वाद येण्यासाठी म्हणून मी घालणार आहे. दही, लाल मिरची पावडर. इथे गावावरून येताना वालाच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि ह्या चवळीच्या शेंगा आहेत ज्या मामाने मला दिलेल्या आहेत त्या दिवशी गावी गेली होती तेव्हा. चवीनुसार मीठ आणि हा आहे चिकन तंदुरी मसाला, लिंब आणि इथे आहे महत्त्वाचं म्हणजे भांबुर्डीचा पाला. तर हा भांबुर्डीचा पाला पण मी त्या दिवशी येताना गावावरून आणलेला आहे. हा असा असतो आणि आमच्या गावाला घराच्या बाजूला खूप सारा पाला आलेला आहे, तर म्हणून तो काढून आम्ही आणला. तर कसं आहे ना की कुकरमध्ये जेव्हा पोपटी करतो तेव्हा आपण ऑप्शन म्हणून दुसरे आपण पानं यूज करू शकतो, पण भांबुर्डीच्या पाल्याची जी टेस्ट आहे ना, जो फ्रेग्रन्स आहे तो इतर दुसऱ्या कुठल्या पानांना एवढा येणारच नाही असं मला वाटतं. तर चला सुरुवात करूया आपल्या कुकरमधल्या पोपटीला. ये शतायू. तर शतायू माझी हेल्प करण्यासाठी आलेला आहे.
आता याच्यात आपण टाकणार आहोत
लिंब पिळून घ्यायचं आहे आपल्याला.
जे बिया असतात ना ते ना जावे.
बिया थोड्याशा अशा काढून आपल्याला घ्यायच्या आहेत, गाळून. तर मी साधारण एक लिंब ह्याच्यात टाकणार आहे पूर्ण. आता आपण जो हिरवा मसाला केलेला आहे, हिरवं वाटण, ते घालूया. ह्याच्यात मी दोन आपल्या डार्क ग्रीन मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत आणि लसूण खूप घेतलेला आहे आणि आल्याचा असा थोडा एखाद इंच असा तुकडा घेतलेला आहे. तर ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये मी हे हिरवं वाटण घालते. इथे आपण टाकतोय हळद, त्याच्यानंतर आगरी मसाला घालायचा आहे थोडासा. थोडा तंदुरी मसाला पण घालायचा आहे. त्या अंदाजाने आपण हा मसाला घालूयात. आणि तुम्ही किती तिखट खाता त्याच्यावरती पण आहे डिपेंड. आणि हे आहे धणा जिरा पावडर, धण्याची जिऱ्याची पावडर आहे. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ह्याच्याने छान रंग येईल.
आणि तिखटपणा पण.
तर तो पण मी घालतीये, मिरची पावडर घालते ह्याच्यात. तर हा चिकन तंदुरी मसाला पण मी घालते. मस्त अशी झणझणीत आपली पोपटी होणार आहे आणि ह्याचा स्वाद आपल्या शेंगा वगैरे आहेत त्यांना सुद्धा येणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडं दही घालूया आपण ह्याच्यामध्ये, म्हणजे चिकन छान मॅरिनेट होईल. आणि वरचं जे पाणी असतं ते घेऊ नका, जस्ट नुसतं दही जे कोरडं आहे ते घाला. इथे मी हा थोडा ओवा घेतलेला आहे, तो आपण हाताने असा थोडा क्रश करायचा आहे, म्हणजे त्याचा छान स्वाद लागेल. तर तो थोडासा घालायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये, अगदी थोडासा चवीपुरता. तर हे छान मिक्स करून घेऊयात. छान मसाला, मीठ, जे आपण मसाले घातलेले आहेत ते या पीसेसना मस्त लागले पाहिजे. आणि मस्त अशी आपली पोपटी झाली पाहिजे की नाही शतायू?
हो.
हे चिकन लेग पीस आणि कलेजी वगैरे छान ह्याला मसाले लावून ठेवलेले आहेत. आता तोपर्यंत आपण कुकरमध्ये पाला, भांबुर्डीचा पाला वगैरे सेट करून घेऊया, चालेल? तर हा भांबुर्डीचा पाला आपण खाली ह्या कुकरमध्ये लावून घ्यायचा आहे. तळाला आपण जास्तीचा पाला लावणार आहोत, म्हणजेच पाला हे बघा मी स्वच्छ धुवून घेतलेला मगाशीच आल्या आला, कारण परत तो असं हे राहिला असता ओलसर. आता तो छान धुवून वाळलेला पण आहे. तर हा असा थोडासा असा मोडून घ्यायचा, म्हणजे त्याचा जो रस वगैरे त्याचा फ्रेग्रन्स आहे ना तो ह्याच्यामध्ये छान उतरेल.
आम्ही एरवी पण म्हणजे गावाहून शेंगा वगैरे आणल्या ना तर हा पाला आणतो येताना आणि मग शिजवताना वगैरे कुकरमध्ये शिजवताना हा पाला टाकून शिजवतो, म्हणजे छान तो फील येतो खरं तर. पण आज म्हटलं आपण पोपटी करून बघूया कुकरमध्ये, तर तसं काहीसं ठरवलं आणि करते आता. तर खालचा हा थर बघा मी जरा जाडसर लावला आहे, म्हणजे पाणी बिलकुल आपण घेणार नाही आहोत ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खाली लागलं नाही पाहिजे. याच्यासाठी हा जो खालचा जो मेन थर असेल ना तो जाड ठेवा, म्हणजे जास्त पानं तुम्ही खालच्या थराला लावा, जेणेकरून आपली जी पोपटी आहे ती करपणार नाही किंवा चिकटणार नाही खाली तळाला. तर हे छान आता मी जाडसर थर लावून घेतलेला आहे, बघू शकता. वालाच्या शेंगा आहेत त्या घालते. पोपटीसाठी वालाच्या शेंगा या अगदी मेन असतात, वालाच्या चवळीच्या शेंगा. आणि जर नॉनव्हेज जे लवर्स आहेत त्यांना चिकन वगैरे त्याच्यात टाकतात आणि जे व्हेजवाल्यांची वेगळी पोपटी असते त्याच्यामध्ये तुम्ही रताळं, मका, मटार आणि ह्या शेंगा हे टाकू शकता. तर आधी हा मी आता ह्या वालाच्या शेंगा आहेत त्या घातलेल्या आहेत आणि वरून हे असं मीठ आपल्याला सगळीकडे पसरवायचं आहे. आता यामध्ये घालूया चवळीच्या शेंगा. गावाला मामाकडे चवळीच्या वालाच्या शेंगा उकडल्या ना की आम्ही सगळे भाची मंडळी अशी समोर शेंगा उकडून ठेवल्या की आमची शर्यत लागायची की कोणाच्या पुढ्यात किती साला आहेत, त्याच्यावरून कळायचं की कोणी किती शेंगा खाल्ल्यात आणि कोण जिंकले त्याच्यामध्ये, की एवढ्या तेव्हा शेंगा आम्ही खायचो. मजा होती तेव्हा, म्हणजे एक आठवण आहे तेव्हाची पण. तर पुन्हा थोडंसं मीठ घालते आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मिठाचं जास्त प्रमाण असेल ना, म्हणजे नेहमीपेक्षा किंचित जास्त तरी चालेल. आता मी ह्याच्यात घालते आपले हे Yes, chicken leg piece.
Leg piece.
तर ते असे ठेवून द्यायचे, असे ठेवलेत सरळ तरी चालतील. आम्ही वेगवेगळे पीस आणण्यापेक्षा हे मिस्टरांनी एकदा चिकन लेग पीसच आणलेत की त्यांचं म्हणणं सगळ्यांनी चौघांनी एक एक खाल्लं तरी मग होऊन जाईल.
आणि हा मसाला पण टाकायचा.
मसाला घालायचा आहे. ही अंडी पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हे सगळंच मिस्टर यायच्या आधी मी बेसिक तयारी करून ठेवलेली, जसं भांबुर्डीचा पाला स्वच्छ धुवून घेतला होता, त्याच्यानंतर शेंगा वगैरे धुवून ठेवल्या होत्या आणि चिकन वगैरे तर सगळं मिस्टर आणणार होते, सो तेच राहिलं होतं. सो आता हे अंडी आपण टाकलेली आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण थोड्या शेंगा घालणार आहोत. शेंगा घालते. शेंगांवर थोडं मीठ घालायचं आहे. पुन्हा थोड्या या चवळीच्या शेंगा.
आता सर्वात लास्ट.
एकदा आपण भांबुर्डीच्या पाल्याचा थर लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा तऱ्हेने हे सगळं मी छान पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला वरून झाकण लावायचं आहे आणि अगदी 5 ते 6 शिट्या द्यायच्या आहेत. ते पण गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला याच्या 5 ते 6 शिट्या द्यायच्या आहेत. हे कुकरचं झाकण आता मी लावून घेते आणि मंद गॅसवर आपल्याला 5 ते 6 शिट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. आणि आता भेटूया पोपटी झाल्यानंतर. मंद गॅसवर ठेवलेलं आहे श्लोकने. पहिली शिटी व्हायला ना खूप वेळ गेला आहे, कारण कसं आहे, पाणी वगैरे नाही आहे, नुसतं वाफेवर ते होतं आहे. त्याच्यामुळे पहिली शिटी व्हायला खूप वेळ जाणार, हे लक्षात ठेवा. आणि बाकीच्या शिट्या मग होतील. पण मला पण थोडंसं हे झालं, मी पण फर्स्ट टाईम करते कुकरमधली पोपटी, तर मला वाटलं अजून होत नाही आहे, अजून होत नाही आहे शिटी, पण बराच वेळाने एक शिटी झालेली आहे. त्याच्यानंतर मग बाकीच्या शिट्या I think so होतील पटापट.
एक तर शिटी झालेली आहे आणि आणखीन 3-4 शिट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करूयात. गावाला सुद्धा आम्ही मडक्यातली पोपटी केलेली आहे, तर त्याचासुद्धा व्लॉग मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, तो जाऊन एकदा नक्की बघा. खूप फरक आहे खरं तर, गावाला करतो ती पोपटी आणि ही घरची कुकरमधली पोपटी. पण कसं म्हणतात ना, दुधाची तहान ताकावर, तसा काहीसा हा प्रकार आहे. खरं तर ज्यांना गावी जाता येत नाही किंवा गावच्या पोपटीचा आनंद घेता येत नाही, तर त्यांनी ही अशी आयडिया करून पोपटीचा आनंद घ्यावा. शिट्टीबरोबर ना तो सुगंध पण इतका छान दरवळतोय ना, हा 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 मस्त वाटतंय. आता बघूया कशी झाली आपली पोपटी. पहिले तर आपण आधी हा पाला काढून घेऊया. वरती जो आपण भांबुर्डीच्या पाल्याचा थर दिला होता तो आपण काढून घेऊया अलगदपणेच. आणि हे बघा, बघू शकता आपली पोपटी मस्त झालेली आहे. तर छान
वास पण येतो.
शिजलेलं आहे, म्हणजे बिलकुल पण पाण्याचा अंश असा नाही आहे. मस्त मोकळी आणि अशी कोरडी छान झालेली आहे. जशी आपण मडक्यातली पोपटी करतो तसं आता टेस्ट पण ह्याच्यात काढून घेते मी आधी परातीमध्ये सगळं आणि मग खाऊयात.
पालक आहे.
सगळेजण वेट करतायत. शतायूने आज मला खूप मदत केली आहे व्हिडिओ शूट करण्यामध्ये पण. भांबुर्डीचा पाला वरून काढून घेऊयात.
चिकन लेग पीस पण मस्त झालेले आहेत. हे बघा, छान शिजले. तर चिकन लेग पीस पण बघू शकता, छान आपले शिजलेले आहेत. तर या सगळ्यांनी आपली कुकरमधली पोपटी खायला. आता टेस्ट टेस्ट पण बघूया कशी झाली ती. कसं झालंय?
छान आहे.
येते का तशी पोपटीसारखी टेस्ट?
हो.
तशी पोपटीसारखी टेस्ट वाटते का?